पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड तहसील कार्यालयातून ईव्हीएम मशीनची चोरी केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सासवड शहरातील तहसील कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम मशीन ठेवण्यात आली होती. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोन दिवस शनिवार आणि रविवार तहसील कार्यालयात सुट्टी होती. सोमवारी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांना स्ट्रॉंग रूमचं कुलूप तोडण्यात आलेलं आढळून आलं. त्यानंतर ही चोरीची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पुढील तपास सासवड पोलीस करत आहेत.
आपल्याकडं जनजागृती प्रशिक्षणार्थ काही ई व्ही एम मशीन प्राप्त झाल्या होत्या. त्यामध्ये चाळीस सी यू होत्या, <clears throat> चाळीस बी यू आणि चाळीस व्ही व्ही पॅट असे एकूण एकशे वीस मशीन आपण तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये जे आपलं स्ट्रॉंग रूम आहे, ज्या ठिकाणी त्याच्या लगतच पोलीस कस्टडी आहे, पुन्हा त्या ठिकाणी पोलीस गार्ड बसतात, त्याच्या लगतच्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण त्या मशीन सीलबंद अवस्थेत ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या आपण जनजागृती ज्या आपण लोकांना गावोगावी किंवा बाजारपेठेमध्ये आपण त्यांना व्ही व्ही एमची माहिती देत असतो, त्यासाठी त्या मशीन आपण त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. की मी सकाळी स्ट्रॉंग रूमकडे जात गेलो असता त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम उघडं आढळून आलं, म्हणून त्या ठिकाणी कुणी उघडलं आहे का, तर मी त्यानंतर तहसील कार्यालयामध्ये आलो. त्यावेळेस दरवाजा उघडा होता आणि त्याचे त्याला कुलूपसुद्धा नव्हतं, कुलूप तोडलेल्या अवस्थेत दिसून आलं. आणि त्यानंतर त्या ठिकाणी आत गेल्यानंतर मी जेव्हा पाहिलं, तहसीलदार साहेबांना सूचना दिली त्याबद्दल, आणि आम्ही जाऊन जेव्हा आत पाहिलं त्यावेळेस एक त्याच्यामध्ये कंट्रोल युनिट नव्हतं. तर ते कंट्रोल युनिट अज्ञात चोरांनी चोरल्याचे दिसून आलेले आहे. आणि याबाबतचे फुटेज स्वतः तहसीलदार साहेब, डी वाय एस पी Saheb, P I साहेब यांनी तहसील कार्यालयामध्ये सी सी कॅमेऱ्याचे फुटेज जे आहेत ते पाहिलेले आहेत. त्यामध्ये तीन अज्ञात चोर दिसून येत आहेत आणि याबद्दल रात्री काल उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन सासवडच्या पोलीस चौकीला स्वतः गुन्हा दाखल केलेला आहे याबाबत, आणि त्या अज्ञात तीन चोरांना तात्काळ पकडून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत आणि ते मशीन तात्काळ ताब्यात घेण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सासवड तहसील कार्यालयातून ईव्हीएम मशीन चोरीला गेल्यानंतर आज ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घटनास्थळाची पाहणी केली. काल सासवड येथील तहसील कार्यालयातून ईव्हीएम मशीन चोरीला गेल्याचे उघड झाले होते. चोरीला गेलेली मशीन प्रशिक्षणासाठी असल्याचं पुरंदर तहसीलांच्या वतीने सांगण्यात आले.